गजर किर्तनाचा.
हीच वार्ता पसरली साऱ्या गोकुळ नगरीत, हीच वार्ता पसरली, वार्ता पसरली अगं राधा बावरली, वार्ता पसरली अगं राधा बावरली. ताक घुसळीत होती राधा एका रिकाम्या माठात, एका रिकाम्या माठात. सासू म्हणाली काय ग करते तवालय ध्यानात, तवालय ध्यानात. ध्यान होत या कृष्णावर राधे चोरी तुझी धरली, ध्यान होत या कृष्णावर राधे चोरी तुझी धरली. वार्ता पसरली अगं राधा बावरली, वार्ता पसरली अगं राधा बावरली. आणि वराय यमुने घाटी जाई घागर घेऊन, जाई घागर घेऊन. अशी झाली व्याकुळ राधा भेटे कृष्णाला जाऊन, भेटे कृष्णाला जाऊन. तिला चिडविती गवळणी गाव कुजबुज विसरली, तिला चिडविती गवळणी गाव कुजबुज विसरली. वार्ता पसरली अगं राधा बावरली, वार्ता पसरली अगं राधा बावरली, वार्ता पसरली अगं राधा बावरली. कानी येता सूर मुरलीचा राधा होती हैराण, राधा होती हैराण. अशी केली या जादू काही या गोकुळच्या देवान, या गोकुळच्या देवान. देवभक्तीची गोडी हरिभक्तीत मोहरली, देवभक्तीची गोडी हरिभक्तीत मोहरली. हे वार्ता पसरली अगं राधा, वार्ता पसरली अगं राधा बावरली, वार्ता पसरली अगं राधा बावरली. साऱ्या गोकुळ नगरीत हीच वार्ता पसरली, साऱ्या गोकुळ नगरीत हीच वार्ता पसरली. हे वार्ता पसरली अगं राधा बावरली, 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 वार्ता पसरली अगं राधा बावरली.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपारायण बाल कीर्तनकार मधुराताई महाराज जाधव. मी आळंदीमध्ये श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी शिक्षण संस्था या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहे. या संस्थेच्या अध्यक्ष हरिभक्तपारायण राष्ट्रीय कीर्तनकार सौ सुनीताताई महाराज आंधळे या आहेत. या संस्थेमध्ये कमीत कमी 200 विद्यार्थिनी शिक्षण घेऊन गेलेले आहेत. त्यामध्ये कित्येक विद्यार्थिनी कीर्तनकार झाले आहेत. आमच्या संस्थेमध्ये हार्मोनियमचे क्लास हरिभक्त पारायण उद्धव महाराज शिंदे घेतात व तसेच पखवाजाचे क्लास
चंदू महाराज बागुल,
चंदू महाराज बागुल हे घेतात. त्यानंतर गायनाचे क्लास
सोपान महाराज जोगदंड.
सोपान महाराज जोगदंड हे घेतात.
आमच्या संस्थेमध्ये
आमच्या संस्थेमध्ये कीर्तनकार झालेल्या मुली निकिताताई महाराज भांगरे असतील, तसेच प्रतिभाताई महाराज कोकाटे असतील, त्याचप्रमाणे भारतीताई महाराज अडसूळ असतील, या खूप मोठ्या दिग्गज कीर्तनकार झालेल्या आहेत.
कोकाटे, भारती.
तसेच अनेक विद्यार्थिनी पखवाजाचार्य झालेले आहेत, प्रवचनकार झालेले आहेत, गायनाचार्य झालेले आहेत. रामकृष्ण.
गजर किर्तनाचा.